नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. जायकवाडी धरणाची सकाळची अपडेट आलेली आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांना ही अपडेट मिळालेली आहे. तर आज जायकवाडी धरण हे एकोणनव्वद पॉईंट तेहतीस टक्के भरलेलं आहे. आता जायकवाडी धरण हे एकशे दोन टी एम सीचं धरण आहे आणि त्यामध्ये एकूण जलसाठा हा चौऱ्याण्णव पॉईंट चोपन्न टी एम सी इतका आहे. तर जिवंत जलसाठा हा अडुसष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी इतका आहे. तर सध्या जायकवाडी धरणामध्ये तेरा हजार एकोण तेरा हजार एकोणसत्तर टी एम सी या वेगाने पाणी जमा होतं आहे. तर ब्याण्णव टी एम सी पाणी हे गेल्या सीझनमध्ये या सीझनमध्ये जायकवाडी धरणामध्ये जमा झालेलं आहे. तर मंडळी, जायकवाडी धरण सध्या एकोणनव्वद पॉईंट तेहतीस टक्के भरलेलं आहे. जायकवाडी धरणाची क्षमता एकशे दोन टी एम सीची आहे. त्यापैकी एकूण जलसाठा हा चौऱ्याण्णव पॉईंट चोपन्न टी एम सी झाल्याचं सांगितलं जात आहे.